शेतकरी बंधूंनो नमस्कार. हा आहे सिनरी वर्षा कंपनीचा हाय स्पीड power weeder, ज्याच्या बॅक रोटरीमध्ये चेन ऐवजी शाफ्ट आहे. 11 HP श्रेणीमध्ये आहे. एअर क्लीनर टर्बो आहे. सॉलिड टायर आहे, लोखंडी प्लस रबरी, 2 in 1 tyre म्हणतात याला. दोन पार्टमध्ये विभागलेली आहे. इथून इथपर्यंत पहिला, इथून हा खालचा दुसरा पार्ट. जेवढी बॅक रोटरी तुटेल तेवढाच पार्ट बदलायची गरज आहे, पूर्ण बॉडी बदलायची गरज नाही. पुढे व पाठीमागे 32 mmचा शाफ्ट आहे. सॉईल लिफ्टिंगचे सर्व रोटावेटर पाठीमागे जोडायचे. रोटावेटर करण्यासाठी 5 फूट रुंद होते. 20 ब्लेडचं रोटावेटर सॉईल लिफ्टिंगसाठी केळीमध्ये, ऊसामध्ये कामाला येतं. 16 ब्लेडचं रोटावेटर, टी शर्ट, स्पॅनर, फाळ व ड्रॉबार सोबत येते. हे लोखंडी चाकं आहेत. प्लस गिअर वर दिलेलं असल्यामुळं उजव्या हाताला 2 गिअर द्यायचे, 2 लिव्हर द्यायची काम पडत नाहीये. टर्न होण्यासाठी हा लिव्हर, लेफ्ट साईडला टर्न होण्यासाठी हा लिव्हर आहे. हा क्लच आहे, 100% दाबूनच मशीन चालवायची असते. हा क्लच सोडल्यानंतर मशीन जागेवर थांबते. रिव्हर्स गिअर या ठिकाणी जर दिलेला असेल तर एका हाताने 2 लिव्हर दाबणं शक्य नसतं, व्यवहारिक नसतं. त्यामुळेच वर्षा म्हणजे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी बनवून घेतलेला power weeder. पॉवर विडरच्या शोरूममध्ये गेल्यानंतर त्याची बॅक रोटरी अखंड आहे का हे बघा. अखंड बॅक रोटरीमध्ये रोटरीचा असा या पद्धतीनं कान मोडला तर या ट्रान्समिशन केसचा बॉडीचा खर्च 10,000 आहे. एकदा तुटली 10,000, तीनदा तुटली तर 30,000 लागतं खर्च करतो. चेनमध्ये RPM loss होतो, त्यामुळे पाहिजे ती ताकद मिळत नाही. चेन सायकल सारख्या लहान वाहनात वापरतात. ताकदीच्या कामाला शेतामध्ये शाफ्टच पाहिजे. ही बॅक रोटरी 3 पार्टमध्ये विभागलेली आहे. तुटलेला तेवढाच पार्ट बदलायचं काम पडतं. आणि या मिशन याच्यामध्ये या बॅक रोटरीमध्ये शाफ्ट दिलेला आहे, मुळं RPM loss होत नाही, पूर्ण ताकद मिळते. रोटरीमध्ये 15-20 गिअर व 15-20 शाफ्ट असतील. वरचा जर गिअर तुटला तर त्याचे तुकडे खालच्या सर्व गिअरला खराब करतात, मेंटेनन्स वाढवतात. त्यामुळे बॅक रोटरीचा डायग्राम अवश्य बघावा. हा इंजिन ब्लॉक स्प्लिटवाला आहे, तेवढं बदलता येतं, पूर्ण ब्लॉक बदलायची गरज नाही. 12,000चं काम 2,000मध्ये होतं. आपल्याला मिळालेली माहिती आपल्या इतर सर्व शेतकरी बांधवांना फॉरवर्ड करावी. धन्यवाद. भोसले ट्रॅक्टर्सला लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे. Thank you.